हाय, नमस्कार. मी पूजा, Marathi Manoranjan वाहिनीवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज निमित्त खूप खास आहे, कारण माझ्यासोबत Reshma Shinde आणि तिच्यासोबत आज खूप मोठी गोष्ट घडली आहे. तिने आपल्या सगळ्यांना एक मोठा सरप्राईज दिला, ते म्हणजे तिने पुण्यामध्ये एक ज्वेलरी शॉप ओपन केलं आहे, ते म्हणजे सुद्धा पल्मोनासोबत. सो हाय, कशी आहे सगळ्यात आधी तर?
मी मस्त आनंदात. Thank you.
Yes, आणि खूप खूप शुभेच्छा, कॉंग्रॅच्युलेशन्स, अभिनंदन. इतकं सुंदर सेटअप इथे पुण्यामध्ये तू ओपन केलं आहेस, कशा भावना आहेत?
खूप एक्साइटमेंट आहे, नर्वस आहे मी, जबाबदारी आहे. आपण एक या पदार्पण केलं एका वेगळ्या क्षेत्रात, तर ते पार पाडायचं आहे, ही एक्साइटमेंट आहे.
नक्कीच. सो मला पहिलाच प्रश्न हा विचारायला आवडेल की अभिनेत्री आहेस तू, इतके छान छान प्रोजेक्ट घेऊन तुमच्या सगळ्यांना समोर आली, पण बिझनेसमध्ये येऊया किंवा आणि तो जो ज्वेलरीचा करूया, हे का डोक्यात आलं, का विचार केला?
मला खूप आधीपासून, म्हणजे अभिनेत्री होण्याच्या आधीपासून मला काहीतरी करायचं स्वतःचं हे डोक्यात होतंच.
कोई भी बताएंगे.
पण जेव्हा अभिनयात एंटर झाले, या क्षेत्रात एंटर झाले, तेव्हा ते कुठेतरी मागे पडत गेलं. मुळात वेळ नव्हता म्हणून, इच्छा तर होतीच. सो मी एक माझं मुंबईत घर असावं, एक माझं ते सगळ्यात मोठं स्वप्न होतं. ते घेतल्यानंतर मग स्वतःचं काहीतरी करायचं आहे.
साइज है बहुत आगे तक आएगा ना स्मॉल है.
सो याकडे मी वळले आणि जनरल लोकांची कर्मभूमी मुंबई असते. मुंबईत लोक कुठून कुठून येतात काम करण्यासाठी, करिअर बनवण्यासाठी. मी पुण्याला माझी कर्मभूमी बनवलं आहे. मी पुण्यात शॉप ओपन केलं आहे आणि आता बघूया कसा रिस्पॉन्स मिळतो. I am sure खूप चांगला रिस्पॉन्स मिळेल.
नक्कीच. आजच पहिला दिवसच आहे आणि खूप छान गर्दी दिसते आणि तू प्रत्येकाला पर्सनली अटेंड करतेस, ही खूप छान गोष्ट आहे. सो त्यामुळे नक्कीच इथे कस्टमर नक्की येणार आहेत, तुम्ही पण नक्की या, आताच सांगते.
प्लीज या. माझं शॉप कर्वे रोड, कर्वे पुतळ्याच्या समोर, सक्सेस स्क्वेअरमध्ये आहे, कोथरूड येथे. तर नक्की या.
नक्कीच. आणि श्रद्धा कपूर ह्याची ब्रँड अँबॅसेडर आहे, तर का वाटलं आपण पल्मोनासोबतच पुढे जाऊया किंवा त्यांच्या थ्रू हा बिझनेस सुरू करूया?
श्रद्धा कपूर ब्रँड अँबॅसेडर आणि ती पार्टनर पण आहे. सो ऑफकोर्स, कारण कुठलंही मला माझं ठरलं होतं की आपण कुठल्याही क्षेत्रात जाऊ तर तिकडे अगदीच 100% आपण देण्याचा प्रयत्न करायचा. या क्षेत्रात मी येण्याचं आणि ह्याच ब्रँडला निवडण्याचं कारण असं आहे की कुठली ज्वेलरी म्हटल्यावर अंगाला रॅशेस नाही यायला पाहिजे, स्किन फ्रेंडली असली पाहिजे.
हे असे हार्ट वन ह्याचा buy one get one आहे. प्रीमियममध्ये जातं.
तर आपली palmonas ज्वेलरी स्किन फ्रेंडली आहे.
तुम्हाला गोल्डमध्ये खराब पाहिजे सिल्वर गोल्ड.
India world's first demifine jewellery आहे, लाईफ टाईम वॉरंटी आहे, बॅकअप व्हॅल्यू, जर सगळ्या गोष्टी आहेत आणि मुळात 18 कॅरेट गोल्ड प्लेटेड आहे.
कुठला? हे वाला प्लेन गोल्ड
सो त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मला फार चांगल्या वाटल्या आणि मुळात मी स्वतः एक्सपिरियन्स केले.
ये
मी 2 वर्ष पल्मोनासच्या ज्वेलरीज वापरल्या आहेत, त्या घालून मी ट्रिप्स केल्या आहेत, पाण्यात, पावसाळ्यात सगळीकडे ते वापरल्या आहे.
ये ड्रेस वगैरे आहे. ड्रेसिंग ऑप्शन ड्रेस आता जशी डिझाईन
सो मला माहिती आहे की मी समोरच्याला देणारं प्रोडक्ट कसं आहे, किती विश्वासार्ह लोकं घेतील.
सध्या ते ग्रीन कलरचं आहे, ग्रीन
सो त्यामुळे मी हे चूज केलं.
ओके. जसं तू आता म्हणाली की बिझनेसमध्ये येताना तुला स्वतःचं काहीतरी करायचंच होतं, तर ह्या बिझनेसमध्ये येताना सुद्धा तुला अभ्यास करावा लागलाच असणार. किती आपल्या ज्वेलरीचं माहिती असलं तरी मागची बॅकग्राऊंड थोडीशी आपल्याला अभ्यास करावीच लागतो.
कॉलेजचं मला एक तुम्हाला खूप
तर ह्याच्यासाठी कशी तयारी केली
अशी विशेष तयारी खरंच नाही करावी लागली.
तुम्ही दोन्ही व्हाईट
मुळात ऑलरेडी अभ्यास करून झाला होता माझ्या मैत्रिणीचा, जिचा ब्रँड आहे.
बॅलन्स.
सो मला माहीत होतं, कारण मी स्वतः एक्सपिरियन्स केलं होतं की ज्वेलरी कशी आहे, काय आहे आणि ही लोकांना नक्की आवडणार आहे, लोकं पुन्हा पुन्हा ते घ्यायला येणार आहे, हा माझा कॉन्फिडन्स होता आणि म्हटलं की आपण
उनका वॉरंटी वाला
सो पुण्यामध्ये तू हे शॉप ओपन केलं आहेस आणि तुझ्या खूप साऱ्या फ्रेंड्सचं इथे वेगवेगळे बिझनेसेस आहेत, जसं वदनी कवळ आहे, अनघाचं, तर त्यांना सांगितल्यानंतर त्यांच्याकडनं काय रिस्पॉन्स आला?
चेन बघायला ना तो टोटल चेन तो नवीन 120 तुम्हाला
खूपच छान, सगळे खूप खुश होते तेव्हा त्यांना जेव्हा कळलं की मी हे करते, सगळे खूप एक्सायटेड होते.
ते तुटणारच नाही. हे एक्स्ट्रा
पण मुळात अनफॉर्च्युनेटली आज आम्ही इतक्या पटापट पटापट सगळं ठरवलं की आपण करूया, तर इतक्या घाईघाईत सगळं झालं, त्यामुळे पटकन कोणाला उठून येता आलं नाही.
मी तुम्हाला ते ऑप्शन दिले आहे पण तुम्हाला व्हाईट ग्रीन combination लावू शकता.
पण I am sure जेव्हा केव्हा पुण्यात येतील सगळे तर भेटायला येतील.
नक्कीच, छानच आहे. तर मला सांग, काय काय प्रकारची ज्वेलरी तू इथे ठेवली आहेस?
येस, आपल्याकडे नेकलेसेस आहेत, ब्रेसलेट आहेत, ज्वेलरी क्यूट क्यूट, हे मी पण घातलेलं
खूप सुंदर, हो, खूप छान दिसतंय.
हे आहे.
आणि मी आल्यालाच पाहिलं की मंगळसूत्रांचं खूप सुंदर कलेक्शन इथे आहे, त्याच्याबद्दल काय सांगशील?
मंगळसूत्राचं कलेक्शन पण खूप छान आहे. आता तिथे सगळे कस्टमर आहेत म्हणून आपल्याकडे मंगळसूत्राचे पण खूप छान छान व्हरायटीज आहेत, ब्रेसलेट्स आहेत, कानातले आहेत.
स्वतः मुली बिझनेस क्षेत्रामध्ये खूप कॉन्फिडेंटली उतरत आहेत, तर याबद्दल तू काय सांगशील? तू आता आली आहेस ह्याच्यात.
येस, ऑफकोर्स. मला असं वाटते की प्रत्येक स्त्री स्वतः हिने इंडिपेंडंट व्हायला पाहिजे, खूप एक्सप्लोअर केल्या पाहिजे गोष्टी. तर नवरात्रानिमित्ताने प्रत्येकीमध्ये काही ना तर काहीतरी शक्ती असते, टॅलेंट असतं, तर आपल्या आतली शक्ती ओळखा आणि तुम्ही स्वतःला झोकून द्या तुम्हाला जे करायचं आहे ते. माझं स्वप्न होतं ते आज मी पूर्ण केले, तर तुम्हा प्रत्येकीचं स्वप्न असंच लवकर पूर्ण होऊ दे ही तुम्हाला सदिच्छा.
नक्कीच. जाताना परत एकदा प्रेक्षकांना कुठे आहे शॉप काय सांगशील आणि तू कधी कधी इथे येऊन भेटणार आहेस, म्हणजे काय
येस, मी जेव्हा केव्हा पुण्यात येणार आहे तेव्हा मी तुम्हाला अपडेट करेनच. माझं कर्वे पुतळ्यासमोरच कर्वे रोडवर सक्सेस स्क्वेअर आहे, तिथे माझं शॉप आहे ग्राउंड फ्लोअरला. तर नक्की या, नक्की भेट द्या शॉपला. Thank you.
Thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी.
Thank you. Thank you.
Thank you.